ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीयुत मधुसूदन लघाटे अंबरनाथ यांनी लिहिलेल्या जीवन समृद्ध करणाऱ्या आठवणी या लेखाच्या वाचनास सुरुवात करीत आहोत. ते लिहितात, एक, ही गोष्ट एकोणीसशे बासष्टची असावी. रत्नागिरीहून मी आणि माझा मावस भाऊ जगदीश विनायक खेर असे दोघेच पावसला स्वामीजींच्या दर्शनाला गेलो होतो. त्यावेळेस आमची दोघांची वय दहा बारा वर्षाच्या आसपास होती. स्वामीजींच्या पुढे उभे असताना बहुधा तेथील सेवकाने मला विचारले की तुमच्या दोघांच्या वडिलांचं नातं काय? तेव्हा ते दोघे साडू आहेत हे मला काही सांगता येईना. तेव्हा मला साडू हा शब्दही माहीत नव्हता. मी गोंधळलेला पाहून स्वामीजी स्वतः म्हणाले, हे दोघे मावस भाऊ. मला आजही आश्चर्य वाटतं. तेव्हा आम्ही दोघे जवळपास लहान मुलं मे महिन्यात दरवर्षी एकदाच साधारणपणे पावसला जात असू, पण आम्हा दोघांचं नातंही त्यांना ठाऊक होतं. विशेष म्हणजे त्यावेळेला स्वामीजी माझ्यासारख्या लहान मुलांनाही पास झालास का, कितवीत गेलास इत्यादी प्रश्न विचारित असत. इतरत्र आम्हाला इग्नोर्ड वाटायचं, ते ती अजिबात वाटू देत नसत. एखादे वाक्य प्रत्येकाशी बोलत असतच. वरील प्रसंगासंबंधात आणखी एक आश्चर्य अशासाठी वाटतं की खेर कुटुंब हे एक मोठं एकत्र कुटुंब होतं आणि त्यांचे सर्व नातेवाईकही स्वामीजींकडे जाणारे होते. तरीही त्यांना त्यांची एकमेकातील नाती ठाऊक होती हे विशेष. दुसरी आठवण, ही आठवण साधारण एकोणीसशे साठच्या आसपासची आहे. आम्ही म्हणजे आई, वडील, भावंड आणि आमच्याबरोबर आमच्या मावशीचे यजमान श्री व्ही गो खेर हे असावेत, असे सगळे स्वामीजींच्या दर्शनाला गेलो होतो. तेव्हा रत्नागिरीहून सकाळी सातला निघालो, तरीही पावसला पोचायला दहा तरी वाजत. तेव्हा भाट्यापासून पावसपर्यंत जायला खाजगी गाड्या असत. स्वामीजींना नमस्कार करून निघतानाच त्यांनी आम्हाला सगळ्यांना जेवून जा म्हणून सांगितलं. जे काही त्या निमित्ताने आम्ही अनंत निवासात बराच वेळ थांबलो, तेव्हा आसपास अंगणभर आंब्याच्या आढ्या, आमरसाने भरलेल्या मोठाल्या कढया, ताट साटव, शेतात दिसणारे अननस असे वैभव संपन्न दृश्य अप्रतिम निसर्गाच्या पार्श्वभूमीवर होतं. स्वामीजींची खोली तर नित्यच घरच्या अत्यंत सुवासिक फुलांच्या सुगंधाने दरवळलेली असायची, जे आजही तिथे जाणवतं.
जेवायची वेळ झाली. आम्ही माझघरात जेवायला गेलो. मी सर्वात लहान असल्यामुळे माझं पान सर्वात शेवटी म्हणजे नेमकं दरवाजाच्या समोर होतं आणि मला अंगणापर्यंतलं सर्व दृश्य दिसत होतं. जेवणे वाढली आणि कुणीतरी आप्पांना बोलवा असं म्हणाले. एका मिनिटातच त्यांना मी आपला धोतराचा काठ हातात धरून सावकाश आपले आपणच पायऱ्या चढत शांतपणे येताना पाहिलं. ते कुणाशीच बोलले नाहीत. अगदी दुसऱ्या टोकाला पहिल्या पानावर ते बसले. आमची जेवणं चालू असतानाच त्यांचं जेवण आटोपल्यावर तसेच खोलीत जातानाही त्यांना पाहिलं. जेवतानाही ते कुणाशी बोलल्याचं आठवत नाही. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, येळ माणूसपण ते भांब लौकिकागा. ही ओवी श्री स्वामीजींचेच वर्णन वाटते. या आठवणी मनामध्ये येत राहतात आणि सहजच जीवन समृद्ध करतात. साधारण फेब्रुवारी एकोणीसशे सत्तरच्या आसपास मी सद्गुरू श्री स्वामीजींना पत्र पाठवून अनुग्रहाची इच्छा व्यक्त केली होती. त्याचे उत्तर म्हणून त्यांचे आशीर्वादाचे पत्र, गुरु परंपरेचा कागद मला आठ दिवसातच मिळाला. मी रोज गुरु परंपरा वाचत असे आणि तोंडानेच ओम तत्वम सोहम सहा म्हणत असे. नेहमी घेतो त्याप्रमाणे श्वास घेत असे. एप्रिल एकोणीसशे सत्तर मध्ये परीक्षा झाल्या झाल्या रत्नागिरीला पावसला जाण्याचा योग आला. साधारण दुपारी अकराची वेळ असावी. अंगणात मला फिरताना सद्गुरूंनी पाहिलं असावं. योगायोगानं त्याचवेळी मी पाय धुण्यासाठी म्हणून रहाटापाशी गेलो. तेव्हा रहाट स्वामीजींच्या खोलीच्या दरवाजासमोरच होता. काय आश्चर्य, खोलीचा दरवाजा संपूर्ण उघडा होता आणि समोर खूप वेळ मला स्वामीजी दिसत होते. मी अत्यानंदानं त्यांच्याकडे पाहत राहिलो. स्वामीजींचं दर्शन मिनिटा दोन मिनिटांसाठी झालं तर खूप आनंद होत असे. इथे तर आनंदाच्या राशी लागल्या होत्या. काही वेळातच मी खोलीत नमस्कारासाठी गेलो असता मला स्वामीजींनी बाकावर बसायला सांगितलं आणि गुरु परंपरा पाठ झाली का म्हणून विचारलं. मी हो म्हणताच मला म्हणायलाही सांगितलं. मी हात जोडून गुरु परंपरा म्हणायला लागलो तेव्हा लगेच मला म्हणाले, हात जोडायची आवश्यकता नाही, मनात भाव असला म्हणजे पुरे झालं. त्यांच्या त्या एका वाक्यानेच माझं कर्मकांड गळून पडलं. गेल्या किंवा त्याविषयी माझं मन संपूर्ण निरीच्छ झालं. नंतर त्यांनी मला ध्यानाची प्रक्रिया, विशेषतः श्वासाची पद्धत स्वतः करून समजावून सांगितली आणि मी एवढंच करायचं आहे का असं विचारल्यावर दोन्ही हाताने असा काही अब आविर्भाव केला की बस, या श्वासातच सर्व काही आहे.
पुढे भगवद्गीतेच्या वाचनात चेतसा हा शब्द सतत आला आहे हे लक्षात आलं. आणि सद्गुरूंनी आपल्याला एका लहानशा वाक्यातच संपूर्ण गीतेचं सार कसं समजावून सांगितलं, किंबहुना अशा सिद्धांचं एकच वाक्य कसं जीवनाला व्यापू लागतं ते लक्षात आलं. आणि खरं सांगायचं तर नकळतच स्वामीजींपुढे हात जोडले जाऊ लागले. अनेकदा कर्म ब्रह्मार्पण झालं हे कसं समजायचं हा माझ्या प्रश्न या माझ्या प्रश्नाला स्वामीजींनी तेव्हाच समजावून सांगितलं होतं. मनात तसा भाव असेल तर ते ब्रह्म ब्रह्मार्पण झालं, मन निशंक झालं. त्यावेळेस त्यांनी मला ज्ञानेश्वरीच्या पाच तरी ओव्या रोज वाचण्याबद्दल सांगितलं होतं. ते त्यांनी आजवर करवूनही घेतलं. हे सांगण्यात त्यांचा काहीही आग्रह किंवा जबरदस्ती नव्हती, पण त्यांनीच सांगितल्याप्रमाणे ते ते करवून घेतात आणि त्याची सतत आठवण राहते. त्यांचं देखणं रूप, स्मितहास्य हे सगळं सहज आठवत राहतं. अनुग्रहाच्या दिवशी अत्यल्प अशी गुरुदक्षिणा घेण्यासही त्यांनी नकार दिला. त्यावेळी मी नोकरीला लागलो नव्हतो. मात्र एक दोन वेळा मी त्यांनी ती घेण्याबद्दल आग्रह केला तेव्हा मात्र माझ्या समाधानासाठी त्यांनी ती अत्यंत संकोचाने स्वीकारली. वरील सर्व प्रसंग आज चाळीस वर्षानंतरही काल परवा घडल्यासारखाच वाटतो. स्वामीजींच्या अनुग्रहांमुळे नंतर जीवनाला वेगळीच दिशा, परिमाण मिळाली. सर्व व्यावहारिक बाबतीत आणि जीवनात मला स्वतःलाच त्यांच्या अनुग्रहाचा प्रभाव, त्यांचं मार्गदर्शन जाणवत राहिलं. जीवन समाधानी झालं. या ठिकाणी आजचा हा श्रीयुत मधुसूदन जयराम लगाठे अंबरनाथ यांनी लिहिलेला लेख पूर्ण होतोय. धन्यवाद. हरिओम तत्सत.